मिरजेतील सुभाषनगर येथील रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भरधाव वेगात असलेल्या मिनी टेम्पोच्या धडकेत मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सदरची घटना घडली आहे. मिनी टेम्पो आणि त्याच्या चालकास मिरज ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. राजश्री सुनील कुडळापगोळ, वय वर्ष बत्तीस, राहणार लक्ष्मीनगर, मालगाव रोड, मिरज असे अपघातात मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. नेहमीप्रमाणे त्या मॉर्निंग वॉकसाठी घरातून पहाटे गेल्या तर मॉर्निंग वॉक पूर्ण झाल्यानंतर त्या घराकडे परतत होत्या. मागून भरधाव वेगाने आलेल्या मिनी टेम्पोने त्यांना जोराची धडक दिली. त्यातच त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जाग्यावर दुर्दैवी मृत्यू झाला. घटनास्थळी नातेवाईक आणि परिसरातील नागरिकांची खूप मोठी गर्दी झालेली होती. याबाबत अपघातस्थळी मिरज ग्रामीण पोलीस आणि महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिसची रुग्णवाहिका झाले तर पोलिसांनी मिनी टेम्पो आणि त्याच्या चालक प्रकाश सिदगोंडा पाटील, वयवर्ष चोवीस, राहणार हलसवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर याला ताब्यात घेतले आहे. अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात करण्यात आली असून याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.